नवल परी रिवोनी भक्ताचे अंतरी, भजन करीत नाना परी निज निर्धारी परियसी.
हो, निज निर्धारी परियसी. नाथ महाराज सांगू लागले, जे काय राम भक्त आहेत त्यांच्या सुद्धा हृदयामध्ये तो काम आहे, पण त्यानं भजन केलं महाराज. भजनातून एकही भक्त बाजूला काढला नाही. कामातुराणाम भयम न लज्जा.
न लज्जा.
कामातूर झालेला माणूस आहे का त्याला लाजही वाटत नाही, त्याला भीती वाटत नाही महाराज. पण जे काय राम भक्त आहेत त्यांच्या हृदयामध्ये प्रवेश आहे, पण काम कशाचा उन्मत्त निर्माण झाला, त्यांना भजनाचा काम निर्माण केला, त्या कामानं भजनाचा देवाचा काम निर्माण केला, पण विषयाचा काम निर्माण झालेला नाही. ही ईश्वर कृपा आहे महाराज. ज्याच्यावर ज्याच्यावर ईश्वर कृपा आहे का, प्रत्येकाच्या हृदयामध्ये काम आहे महाराज, पण वाईट विचार न येणे, चांगलेच विचार हृदयामध्ये राहणे हे कामाचाच प्रकार आहे. आणि वाईट विचार आला की कामाचा पगडा आपल्यावर झाला, आणि चांगला विचार राहिला की आपल्याला काम अनुकूल आहे महाराज, आणि वाईट विचार आला की प्रतिकूल काम. अशा पद्धतीने जे जे राम भक्त आहेत का त्यांच्यामध्ये त्या कामाचा प्रवेश झाला. अगदी आनंदानं ते भजन प्रभू रामचंद्राचं करू लागलेले आहेत.
अनावरा आवरित अमृताची मूर्ती घडित, अगोचरा ते पाहत संभावित संभाव्या.
संभावित संभावे आगोचराते आकळीत. बरं का, जो काही कामामध्ये मग्न झालेला का कामामध्ये त्याला सुद्धा प्रभू रामचंद्राचं नाम आकळू शकतं, त्याचा सुद्धा काम नाहीसा करू शकतो. अगोचराते आकळीत आणि निराकाराते आका आकारित, ज्याच्यामध्ये आकारच नाही का त्याला सुद्धा आकार आणण्याचं काम ईश्वराचं आहे, पण त्याच्यामध्ये बी कामच आहे महाराज. पण त्या कामानं कुठल्याच प्रकारची वाईट बाधा म्हणजे मनामध्ये वाईट विचार येऊ दिले नाहीत कामानं. काम प्रतिकूल झाला की वाईट विचार येतात, आणि काम अनुकूल राहिला की सुविचार माणसाच्या मनामध्ये राहतात, पण ती ईश्वर कृपा, ईश्वर कृपेने अनुकूल राहतो, आणि ईश्वराची अवकृपा झाली की प्रतिकूल होतो. मोठमोठ्याला त्यानं संपवलं महाराज. कामादी कोतवाले आणि नागिन बहु हरिहराची अब्रू घेता भय नाही त्याची. पहिला नंबर हरीचा लागला, दुसरा नंबर हराचा लागला, जमदग्नी दुर्वास यांचा नंबर त्या कामानं मला फेल केले हे. पण प्रभू रामचंद्राची कृपा सगळ्या भक्तावर आहे, पण काम अनुकूल राहिला म्हणून सगळे भजन करू लागले. ज्याच्यावर प्रतिकूल झाला का आणि त्या काम विषय रूपी चिखलामध्ये प्रत्येक जण फसला गेला. रावणासारखे फसले महाराज, त्याच्यात कुणासारखे फसले? रावणासारखे फसले. रावणानं तो असताना काम जिंकलेला होता आणि त्या कामाचा असताना सर्व अंश संपून टाकलेला होता, दुबळा केला होता काम, आणि त्या कामाला प्रभू रामचंद्रानं सोडविलं आणि जिथल्या तिथं त्याची स्थापना केली म्हणून सांगता येईल.
अचिंत्याचे नित्य चिंतन आदेयाचे नित्य ध्यान अनन्याचे नाम कीर्तन गुणवर्णन अगुणाचे.
अचिंत्याचे चिंतन, जो चिंतनच ईश्वराचं करीत नव्हता का तो चिंतन करू लागला महाराज. कारण की कामाची कृपा आहे महाराज. जसा जसा कामाची इच्छा होईल का असं असं पुढं फळ भेटलं. सुविचार कामाचे असले की सुविचारात राहतात, वाईट विचार असले की वाईट विचारात. अचिंत्याचे चिंतन, अकामाचे काम, ज्याच्यामध्ये कामच नाही, काम नाही काम नाही झालो पायी रिकामा, असे काही रिकाम टेकडे होते का त्यांनी प्रभुरामचंद्राच्या भजनाला त्या कामानं लावलं महाराज. ईश्वर कृपा झाली त्यांनी, प्रभुरामचंद्राची कृपा. नाथ महाराजांना सांगितलं प्रभुरामचंद्रापाशी जे काही भक्त आहेत का अकामी होते महाराज, पण त्यांच्यामध्ये काम शिरला आणि त्या कामामुळं प्रभुरामचंद्राचं भजन करू लागले. अचिंतनीय होते, चिंतनच ईश्वराचं करीत नव्हते महाराज, त्यांना चिंतन करायला कामानं लावलं. अशा प्रकारे सर्व कामामुळं राम भक्त झाले म्हणून सांगता येते.
अनाचार्य ते नित्य अर्चित चिदंबरा पांगरवित सर्व अलंकार अलंकारित संभावित संभाव्या.
जी काय अनाचार करीत होते का ते आचारानं वागू लागले महाराज. बरोबर आहे. जे अनाचारानं वागत होते ते आचारानं वागू लागले. जे दांभिक होते त्यांचा दांभिकपणा नाहीसा झाला, अदांभिक झाले. कोणाचा प्रभाव आहे हा? हा कामाचा प्रभाव आहे, पण अनुकूल रीतीनं प्रभाव आहे महाराज. आणि प्रतिकूल रीतीनं म्हणलं की ते संपलाच, कामानं मोठमोठ्याला संपविलं. तशा पद्धतीनं असणारे अनाचारी होते ते आचार करू लागले, दांभिक होते.